प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत नांदेड शहरातील GS Skin Care Hospital, Lions Club, Indian Red Cross Society व पारसी अंजुमन ट्रस्ट रक्त केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर उत्स्फूर्त प्रतिसादात यशस्वीरित्या संपन्न झाले. दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी मुथा चौक, हनुमान पेठ परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात विविध वयोगटातील रक्तदात्यांनी स्वइच्छेने सहभाग नोंदवला. देशभक्तीच्या वातावरणात पार पडलेल्या या उपक्रमात नागरिकांनी सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान करून मोलाचे योगदान दिले. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी रक्तदानाचे महत्त्व विशद करत गरजू रुग्णांच्या जीवितासाठी रक्तदान हे श्रेष्ठ दान असल्याचे प्रतिपादन केले. वैद्यकीय तज्ज्ञांच्या उपस्थितीत सर्व आवश्यक खबरदारी व आरोग्य तपासणी करून रक्तसंकलन करण्यात आले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजक संस्था, डॉक्टर, स्वयंसेवक तसेच नागरिकांचे सहकार्य लाभले. रक्तदात्यांचे आभार मानत भविष्यातही असे समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचा संकल्प आयोजकांच्या वतीने व्यक्त करण्यात आला.
मैडम ने ब्लड कैंप में रखा गया था 26 जनवरी के लिए, इसलिए मैं ब्लड देने के लिए आया था.
ब्लड डोनेट कर रहे हैं क्या?
हाँ जी, कर रहा हूँ. मैडम ने बोली है करिए, बोले अच्छा है बोलिए, इसलिए किया.
पहले किए कि नहीं?
पहले किया था, देगलूर नाके पे किया था, साल भर हो गए.
मी डॉक्टर गीतांजली श्रीरामे, डर्मॅटॉलॉजिस्ट अँड कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे. माझ्याकडे स्किन, हेअर आणि लेझर ट्रीटमेंट होतात. ॲडिशनल फीचर्स सर्व आहेत माझ्याकडे. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आज माझ्याकडून एक ब्लड कॅम्प ऑर्गनाईज केला आहे, कारण की ब्लडचं शॉर्टेज आजकाल भरपूर आहे आणि गरीब लोकांना जे आहे ते, श्रीमंत लोकांचं कसं होतं की पैसे देऊन ते घेऊ शकतात, पण गरीब लोकांची कॅपॅसिटी इतकी नसते की ते ब्लड घ्यायला जाणार, त्यांना भेटणार, अशा गोष्टी काही होत नाहीत. म्हणून आपण ब्लड कॅम्प ऑर्गनाईज करून आपण गरीब लोकांची सेवा किंवा मदत करतोय आपण. मी 4-5 वर्षापासून रक्तदान शिबिर मी हे करत असते, ऑर्गनाईज करत असते.
महत्व थोडक्यात.
मला असं वाटतं की गरीब लोकांमध्ये किंवा अदर लोकांमध्ये आजकाल ब्लडचं शॉर्टेज खूप आहे आणि याच्यामुळे कसं एखाद्यांचं जीवन जर वाचत असेल आणि आपल्यामुळे जर एखाद्यांना जर बेनिफिट होत असेल तर आपण ब्लड हे करायला पाहिजे, द्यायला हवंय, डोनेट करायला हवं. भरपूर चांगला प्रतिसाद भेटलेला आहे.